जय भीम भावांनो आणि बहिणींनो, निवडणुकीत जे उमेदवार उभे राहिले आहेत त्यांच्या जी संपत्ती आहे त्याचं विवरण आपण बघतच आहोत. बऱ्याच वेळा आपण बघतो ते सर्वच राजकीय पक्षातले उमेदवार हे जवळपास चांगले पैसेवाले आहेत, तरीसुद्धा त्यांना निवृत्तीवेतन आहे. म्हणजे 5 वर्ष त्यांनी ते सदस्य राहिले तरी त्यांना आयुष्यभराचं निवृत्तीवेतन आहे आणि ते पण चांगलं असते. त्याच उलट आपण सरकारी सेवेमधील एखादा व्यक्ती जेव्हा निवृत्त होतो 30-35 वर्ष सेवा देऊन, त्यावेळी त्याला एक निवृत्तीवेतन मिळते, त्यालासुद्धा मिळते, परंतु ते फार काही जास्त नसते, समाधानकारक असते. आणि त्याचबरोबर जर आपण तुलना केली तर खाजगी क्षेत्रामधले जे लोक म्हणजे 30-35 वर्ष काम करून ते जेव्हा निवृत्त होतात तेव्हा त्यांना एक PFकडून निवृत्तीवेतन लागू होते. परंतु ते निवृत्तीवेतन किती असते मित्रांनो? जवळपास ते 1 ते 2 हजार रुपये, त्याच्या पलीकडे नसते. माझे वडीलच आहेत, त्यांना 2100 रुपये पेन्शन लागलेली आहे. आता 2100 रुपयामध्ये असे कितीतरी जे खाजगी सेवेतील लोक आहेत ते कसा गुजारा करतील? एका बाजूला आपण बघतो कोट्यावधी पैसे असलेले जे प्रतिनिधी आहेत त्यांना चांगली पेन्शन, सरकारी अधिकारी असतात किंवा सरकारी सेवेतील लोक असतात त्यांनाही एक पेन्शन असते, परंतु खाजगी क्षेत्रातील लोकांनाही एक चांगली समाधानकारक पेन्शन असली पाहिजे असं मला वाटते. याबाबत सरकारनं विचार करायला पाहिजे असं माझं मत आहे. तुम्हाला काय वाटते मित्रांनो याबाबत तुम्ही नक्की सांगा. जय भीम.